शेतकरी ID, शेतकऱ्यांसाठी एक ओळख, अनेक फायदे. नमस्कार मित्रांनो, आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे शेतकरी ID. हा ID आपल्या बळीराजासाठी किती गरजेचा आहे आणि त्याचे काय फायदे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहूया.
शेतकरी IDची गरज बऱ्याचदा शासनाच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी किंवा कोणतीही सरकारी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी शेतकऱ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. कधी कागदपत्रांची पूर्तता नसते, तर कधी योग्य माहिती नसते. अशा वेळी शेतकरी ID एक महत्त्वाचे साधन म्हणून पुढे येतो.
शेतकरी ID म्हणजे काय? शेतकरी ID म्हणजे शेतकऱ्याची एक अधिकृत ओळख. यामध्ये शेतकऱ्याची वैयक्तिक माहिती, त्याच्या शेतीची माहिती आणि इतर आवश्यक तपशील नोंदवलेले असतात. हा ID आधार कार्डाप्रमाणेच एक युनिक ओळखपत्र म्हणून काम करतो.
शेतकरी IDचे मुख्य फायदे: सरकारी योजनांचा सुलभ लाभ, पीक विमा, कर्जमाफी, अनुदान यांसारख्या योजनांचा लाभ घेणं सोपं होते. कर्ज मिळवणं सोपं. बँकांकडून शेतीसाठी कर्ज घेताना प्रक्रिया वेगवान होते. नैसर्गिक आपत्ती नुकसान भरपाई. नुकसान भरपाई मिळवण्यासाठी हा ID अत्यंत महत्त्वाचा ठरतो. शेतमालाची विक्री बाजार समितीत. शेतमाल विकताना ओळख पटवणे सोपं होते आणि व्यवहार सुरक्षित होतात. कृषीविषयक माहिती, हवामान, नवीन तंत्रज्ञान, बाजारभाव यांसारखी उपयुक्त माहिती थेट मिळते. फसवणूक थांबवण्यासाठी खोट्या शेतकऱ्यांकडून योजनांचा लाभ घेण्यावर आळा बसतो.
शेतकरी ID कसा मिळवावा? शेतकरी ID मिळवण्यासाठी आपल्या गावातील CSC centre, आपले सरकार सेवा केंद्र किंवा कृषी विभागाशी संपर्क साधावा. आवश्यक कागदपत्रे जमा करून तुम्ही सहजपणे हा ID मिळवू शकता.
शेतकऱ्यांच्या प्रगतीचे साधन. थोडक्यात, शेतकरी ID हे फक्त एक ओळखपत्र नाही, तर ते शेतकऱ्याच्या प्रगतीचे आणि संरक्षणाचे एक महत्त्वाचे साधन आहे. हा ID शेतकऱ्याला आधुनिक तंत्रज्ञान आणि सरकारी योजनांशी जोडून त्याला सक्षम बनवतो.
आता ते शेतकरी ID मिळवा. तर मित्रांनो, तुम्हाला शेतकरी IDचं महत्त्व नक्कीच समजले असेल. जर तुम्ही अजून शेतकरी ID काढला नसेल तर लगेच काढून घ्या आणि याच्या फायद्यांचा लाभ घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा. तुम्ही तुमच्या स्थानिक कृषी कार्यालयात जाऊन किंवा CSC सेंटरला भेट देऊन शेतकरी ID बद्दल अधिक माहिती मिळवू शकता. तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी ते नेहमीच उपलब्ध असतील.
तुमच्या शेतीला समृद्ध करण्यासाठी हे एक महत्त्वाचं पाऊल आहे. हा व्हिडिओ शेअर करा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत ही उपयुक्त माहिती पोहोचवा.
शासकीय योजना, शैक्षणिक अपडेट्स आणि GRच्या संपूर्ण माहितीसाठी AI Marathi, तुमच्या हक्काचं चॅनल.